हाय भाऊ बहिणींनो, नमस्कार. भाऊ बहिणींनो, काम कोणच नाही. बाबा तिकडं आहे, कपडे धुते बाहेर. काय करू भाऊ बहिणींनो, काय नको, काम एक नाही. हप्ते एकाला गाडीचा डोक्याचं चाला नाही, ते वेगळं टेन्शन भाऊ बहिणींनो. आता सांगा बरं, आता मला कुठं जावं लागेल कामाला आणि कुठल्या कामाला करावं लागेल? भाऊ बहिणींनो, असलं हे काम आहे का नाही गधडे काम, सिमेंट जायचं ते काम मी सोडून देणार आहे भाऊ बहिणींनो. आपल्या असं शेतामधले काम शिकायचे भाऊ बहिणींनो, बाग छटायला, कुठं बांधायला, दार दारे वाढायला, दारे. बाबून कोणी बी ठेवतंय कामाला, म्हणजे काम असल्या का आले आपल्याला ते काय भावा बहिणींनो, एका कामावर म्हणजे एका का कामावर ठेवून राहिलं ते किती अवघड आहे. बघू आता का बघतो तसलंच बाग छाटायच्या, कुठे बांधाय बघतोय काम आता भाऊ बहिणींनो. पण काय काम काम बघतो पण बघा आता असं असेल तसं बघ भाऊ बहिणींनो. भाऊ भाऊ बहिणींनो, मस्तपैकी आंघोळ केली, बसलोय आपलं. हप्त्याला टेन्शन लय आलं भाऊ बहिणींनो. हप्ता बाहून झाला का नाही मग डबल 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 पैसे लागतात भराय तिथं. बँकेचं वेगळं वेगळंच असतं चार्ज, हप्त्याचं वेगळं आणि ह्याचं वेगळंच असतं. बघ फायनान्सचं फायनान्सचं वेगळंच असतं ते. बाबांना हप्ता नाही का नाही भरला तर लगेच दंड असतो लगेच. मग दंडाने समजा हप्ता भरायचा या महिन्यातला दुसऱ्या पुढल्या महिन्यातला समजा पण भाऊ बहिणी आठ नऊ हजार रुपये लागतील हप्ता. भाऊ बहीण अजून एवढा हप्ता अजून ते करून एवढं वर्षभर हप्ते भरून त्याच्या पुढलं वर्ष दोन वर्ष अजून हप्ता भरायचा आहे. एवढं वर्ष हप्ता भरून भाऊ बहिणीनं काय ना भाऊ आता निवांत चाललं आहे. आता जर आता अशी दोन तारीख पुढल्या महिन्यात जवळजवळ येईल ना, चालू तसं नड आपल्या तिसाया सुऱ्या सुरी नड गळ्यावर. बा भावा बहीण हप्ता भरल्याशिवाय काय मार्ग नाही भावा बहिणींनो. साधा हंड्रेड पॅन्ट नाही तर मला घालायला भावा बहिणींनो, तसल्या हंड्रेड पॅन्टा घालतोय, फाटका हंड्रेड पॅन्टा. बाबा पण हप्ता एवढं जार जार केलं ना मला, लय जार केलं आहे, काम एक नाही ती गाडीचा हप्ता आला वगैरे हप्ता आला लय ते भीती वाटते बाबा भावा बहिणींनो. जा जातो का ना हप्ता, जातो का ना हप्ता गाडीचा. बघू आता आपण. मी म्हणजे मी एक हप्ता असा नाही पाऊस नाही केला भाऊ बहिणा. माझ्याकडं आता आठ नऊ दिवस आहेत अजून, तेवढ्या दिवसामध्ये मला हप्ता जमा करावा लागायला लागणार आहे मला हप्ता जमा गाडीचा. कुठं बी काम कुठं बी काम भाऊ बहिणींनो हुडकून मला काढावं लागेल काम, त्याशिवाय माझ्या आत्म्याला शांती नाही लागायची भाऊ बहिणींनो. बाबा हप्ता गेला का नाही गाडीचा, डोक्याला काय पड काय टेन्शन नसतं भावा बहिणींनो डोक्याला. त्यामुळे म्हणलं भाऊ बहीण हप्ता गाडीचा भरायचा, इकडे तिकडं काम बघायचं, हे बघायचं. बाबा आता एवढा पावसाळा संपला, एवढा संपल आता बघा लागाल, आता चालू होईल बघा उन्हाळा. भाऊ बहिणींनो उन्हाळ्यामध्ये कांदे काढायला बरं वाटतं, कांदे येतात ना, म्हणजे शेतकऱ्यांचं कांदे येतात काढायला, म्हणतात कांदा काढा येता का तसं त्यांचं होतो. बाबांना मी मी पण जातो आयला, म्हणजे आई जाते कांदा काढाय, पण मी मी पण जातो आहे बरं कांदा काढायला. बाबा कांदा काढायचं, काढायचं त्यांना द्यायचं कांदा हे. बाबा ते उक्त घेतात कांदा दहा हजार रुपयाने, पंधरा अठरा हजार रुपयाने एकरा घेतात भाऊ काढा कांदा हे. तर आपण त्यात मोती ओसायचं भाऊ बहिणींनो. मी कांदा काढतो, आई कांदा काढतो भाऊ बहिणींनो. बघू आता उन्हाळ्यामध्ये येईल त्याचा कांदा काढायचा भाऊ बहिणींनो. आता बघतो का मला काय असं घर बसून असं कुठून आपल्याला पैसे पाणी यायचं नाही तर कुठं ना कुठं काम बघावं बघावं लागेल मला काम भाऊ बहिणींनो. तर त्याशिवाय डोक्याला शांत नाही, टेन्शन जायचं नाही डोक्यातलं. चला मग बघतो काम कुठं त्या कुठं पण काम चांगलं लागलं. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.